हो,
मला वाटतं डायगरच्या संभाला एक वर्षभर गुलाल नव्हता, तिथं बुलेटनी पहिला गोल.
बुलेटने दिला.
काय बोलाल?
तेच आता बुलेट जेव्हा जेव्हा गुलाला बैलाला गुलाल नाही आहे तो बुलेटमध्ये गुलाल देतो. आता माझा पण चिमण्या बैल पलत होता, तो पण कुठेतरी बॅग फुटला होता वेलीला, पण तोच बुलेटमध्ये टाकला आणि तो कुठेतरी गाडी जुलून आली आणि चांगली गुलाल ती गाडीने घेतलेली होती.
नमस्कार मित्रांनो, आज उसाटण्याचं मैदान आहे आणि जस्ट मी आताच उसाटण्याच्या मैदानामध्ये पोहोचलो आहे. गाड्या काही जास्त ना आल्या, ज्या थोडके काही आल्या त्यांच्या आपण मुलाखती घेऊया. तुम्ही माझ्या इकडे बाजूला बघू शकता नागावकरांचा बुलेट आणि वडवलीकरांचा मथुर या गाडीचा गुलाल झालेला आहे. तर आपण विचारूया कशी काही गाडी झालेली आहे ती. चला, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता चांगली अशी गाडी आज जुलून आलेली आहे, वडवलीकरांचा मथुर आणि नागावकरांचा बुलेट. काय सांगाल, आज कसं काय पायऱ्या काढून आला
आज आमचा पैरा मागच्या खिडकाळी अड्ड्यातच घडून आला ना. खिडकाळी अड्ड्यातच आमचं बोलणं झालं का आपण गाडी उसाटण्याला अड्डा होईल तिथे आपण गाडी आपण पळूया.
आणि पहिल्यांदाच गाडी पलताय काही?
पहिल्यांदाच गाडी पळाली आणि पुढं बैला पूर्ण दोन्ही वारणारीच बैलं आहेत, त्याच्यामुळं आम्हाला कुठं धोकाच नव्हता पेढ्यामध्ये आणि चांगलीच गाडी पळाली.
बरोबर. आता किती अंतर झाला काय? आता मी इथं जस्ट मैदानामध्ये पोहोचलो, म्हणजे निकाल कुठला घेतलाय?
तरी एक अर्धा एक शेकडाचं अंतर झाला, जास्त अंतर नाही झालं. हा, निकाल कुल्ला घेतला.
बरोबर. आता ही जी जोडी पळाली, पायऱ्याचं नियोजन कोणी केलं? आता तुम्ही सांगितलं की खिरकालीच्या मैदानामध्ये बोलणं झालं, तरी मग कोणी मध्यस्थी आला असेल?
मध्यस्थी मीच होतो मीच होतो आणि मथुरवाल्यांचा झाला आमचं बोलणं दोघांचं का आपण गाडीवर तर पळूया.
तुम्हीच होते का?
बरं ठीक आहे, आपण गाडीवर उसाटण्याच्या अड्ड्यात आपण पळूया.
बरोबर. मग आज इथं कुठली गाडी झाली?
आज आपली गाडी हे होता कोण रे, शि शिलवाल्यांचा गरब्या होता आणि फैजल होता कानपोलीचा.
शिलवाल्यांचा आरब्या कानपोलीचा.
कानपोलीचा पैजल आणि गरबे होता.
हो,
बरोबर आहे. म्हणजे कशी गाडी झाली, म्हणजे काय सांग?
एकदम मैत्रीपूर्ण गाडी झाली आमची ना, काय एकदम रागदोष नाही, एकदम मैत्रीपूर्ण गाडी झाली.
बरोबर. कोणी पळवली गाडी आजची?
अच्छा, आपला एक ड्रायव्हर आहे, आपला हरेश ड्रायव्हर पडगे, तोच गाडी आपली आणतो आणि त्याच्यावर आपला बुलेट दोन उऱ्या जास्तीच पळतो.
त्यांनी दोन वेळा जास्त पळवली.
हा
बरोबर. आता मला वाटतं कंटिन्यू आपण बाहेर घेतली खिरकालीच्या मैदानामध्ये, तिथून अजून बरीचशी गुलाल झाली. बोनिवलीला एक मैदान मला वाटतं तुम्ही डायगरचा संभा आणि बुलेट पळवला. मला वाटतं डायगरच्या संभाला एक वर्षभर गुलाल नव्हता, तिथं बुलेटनी पहिला गोल.
हो, बुलेटने दिला.
काय बोलाल?
तेच आता बुलेट जेव्हा जेव्हा गुलाला बैलाला गुलाल नाही आहे तो बुलेटमध्ये गुलाल देतो. आता माझा पण चिमण्या बैल पळत होता, तो पण कुठेतरी बॅग फुटला होता वेलीला, पण तोच बुलेटमध्ये टाकला आणि तो कुठेतरी गाडी जुलून आली आणि चांगली गुलाल ती गाडीने घेतलेली होती.
बरोबर. आता मथुर आणि ही गाडी आज जशी पल दिसते म्हणजे पलताना, म्हणजे पुढे करायची इच्छा आहे का?
शंभर टक्के. आता सचिन दादाचा मला कॉल आला, सचिन दादा अड्ड्यामध्ये नाही आला, त्याचा कॉल आला की गाडी बोलतो आपली एकदम बोलतो घसून पडली आणि एकदम गाडीला तो स्पीड वेगळाच लागला. तर याच्यानंतर आपल्या खिडकलीला अड्ड्यात आपली गाडी हीच पलतात.
बरोबर. आता कसं काय नियोजन चालू आहे बुलेटचा?
बुलेटचं नियोजन चालूच आहे आता, या बघूया पुढचं नियोजन अजून.
बरोबर. पायऱ्यांच्या काही अडचणी, कारण आता मला वाटतं जे बै बैल पलतोय, लहान गाडा मालक असो किंवा मोठा गाडा मालक असो, जो बैल पळतो ना त्या बैलाला आता बैल मिळणं मुश्किल झालं आहे, कारण मोठा गाडा मालक बैल देत नाही.
पायऱ्या हो, ही खरी गोष्ट आहे, ही खरी गोष्ट आहे का पहिले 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 सारखे आले नाही आता. आता लोक सर्व इन्क्वायरी करतात, पैऱ्यांचे बैल कसा पडतो, प कमी होतो, पुढे जातो, हे सर्व करून. आणि पैऱ्यांच्या अडचणी याला भरपूर आल्या ना, अशा ना भरपूर अडचणी आल्या, पण तो त्याच्या पलावर तो पलतो ना, लोकांना दाखवून देतो का मी आहे, त्याच्यामुळे काही पैऱ्याच्या थोड्याशा होतातच.
बरोबर. आता नागावकरांचं नाव आत्तापर्यंत मला वाटतं बुलेटने टिकून ठेवलं आहे. काय बोलाल?
हो, नागावकरांचं नाव पण बुलेट ठेव टिकवून ठेवलेलं आहे आणि त्यांचा क्रिकेटचा संघ पण आहे, बारा तेरा नागाव बोलतात, तो पण म्हणजे एकदम चर्चेमध्ये आहे.
बरोबर आहे. आता उसरण्याच्या मैदानाचं काय बोलाल? मला वाटतं आज दोन मैदानं होती आणि अचानक उसरण्याचं मैदान झालं आहे.
अचानक रात्रीच आम्हाला बॅनर कळाला, दहा वाजता आम्ही बॅनर बघितला का उसाटण्याचा बॅनर पडलेला आहे. तर लगेच मग मथुरवाल्यांना कॉल केला, बाबा असा बॅनर पडला आहे तर आपण गाडी काय करायची. आमचं ठरलेलंच होतं जायचं होतं, पण आम्हाला फिक्स नव्हतं का अड्डा होईल ना होईल. तर अड्डा पडल्यानंतर आम्ही लगेच नियोजन लावलं ना, एकदम व्यवस्थित अड्डा झाला.
बरोबर
आज गाड्या कमी असताना गाड्या प्रत्येकाच्या व्यवस्थित झाल्या न, असंच अड्डा असला तर एकदम व्यवस्थित सर्वांच्या गाड्या होतील.
बरोबर. आता मी बरीचशी मैदानं बघितल्यात. आता जसं बोनिली झाला, जिथून बोनिलीचं मैदान मला वाटतं अकरा तारखेचं झालं ना, तिथून प्रत्येक मैदाना मला मैदानामध्ये मला वाटतं खूप कमी गाड्या येतात, पण गाड्या कन्फर्म होतात एकदम, म्हणजे कुठल्या गाड्या राहत नाही.
हो, शंभर टक्के गाड्या कुठे राहत नाही आहेत, पण ते आपलेच गाडा मालक आहेत ना, अधूनमधून गाडी टाकली ना तर त्याच्यामुळे वाद पण निर्माण होतो आणि त्या गाड्या पण होत नाही. समाजयोजक आणि आपले आयोजक असतात त्यांचं कोणीच ऐकायला मागत नाही, त्यांचं त्यांच्या पद्धतीने ऐकलं तर सर्वांच्या गाड्या व्यवस्थित व्यवस्थित होतील.
बरोबर. आता मोठा मैदान आलं आहे सव्वीस जानेवारीचा देसाईचा, काय बोलाल, म्हणजे काही नियोजन वगैरे करण्यात आलं आहे का?
नियोजन तर झालेलंच आहे सव्वीस जानेवारीचा, तर बघूया कशी काय का गाड हा पेरा गुपितच आहे थोडा.
पैरा गुपित असणार आहे. बरोबर. एखादी मोठी लढत बुलेटची आतापर्यंत सांगा ना, की बॅनरवर किंवा मैदानामध्ये अशी आसपास एक गोंडा किंवा अर्धा गोंड्याची.
बॅनरवर तर नाही झाली आहे, बॅनरवर आम्हाला शरद भेटत पण नाही खरं सांगायचं तर. बॅनरवर आम्ही शरद जमवीत पण नाही लवकरात लवकर, तशीच मनात झाली इच्छा तर आम्ही करतो, पण बॅनरवर शक्यतो नाही होत. आणि मोठी शर्यत बोला तर आम्ही सगळ्या शर्ती आमच्या मनासारख्याच झाल्या, का जे अपेक्षा नाहीच बैल आमचा म्हणजे ती गाडी मारू शकतो, त्या गाड्या आमचा बैल मारतो, तीच आमची मोठी गोष्ट आहे.
बरोबर. आणि मला वाटतं पूर्ण सीझन आता पाऊस काल्यापासून पलतोय बुलेट, त्याला आरामच नाही, काय बोलाल?
ना आरामाचा आहे तो आरामामध्ये, आणि पावसाळ्यामध्ये थोडासा पलत होता तो रेडगर फाटीला, तो कुठेतरी त्याला ती फाटी येण्या झाल्यामुळे त्याला तिथं भरपूर वेळा हार झालेली होती, पण होतो कमबॅक तो लगेच करून दाखवतो.
बरोबर. आता तर सध्या तर मी बघतोय कंटिन्यू गुलालामध्येच आहे.
गुलालामध्येच आहे.
बरोबर. म्हणजे आता सीझन ही काय अपेक्षा असेल या सीझनला?
सीझन आता अपेक्षा आहे त्याच्याकडे तर गुलातच राहावा हीच अपेक्षा आमच्याकडून, आणि त्याच्याकडून आम्हाला काही अपेक्षा राहिलेली नाही आहे का ही गोष्ट करून दाखवतो.
बरोबर
त्याच्या तो पद्धतीने पलतो आणि त्याच्या तो पद्धतीने गुलाल घेतो.
बरोबर. आता थोडक्यात मथुर विषय काय बोलाल दोन शब्द?
मथुर पण पुढचा रानातला पळणारा बैल आहे, त्या शंभर पावला लोकांना वाटतं कमी आहे खालून, पण तो पुढं अशी गाडी खेचतो ना का लोक सगळे बघत राहतात, तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे काही शंका मनामध्ये नाही येते.
बरोबर. आता चला शेवटचा प्रश्न घेतो मी. आज एकच गाडी का दोन गाड्या खेळणार आहात?
आज एकच गाडी जमता जमता आमचं आलं का मथुर पण चर्चेतला बैल होता आणि बुलेटला पण चर्चेतला बैल आहे. तर लोक सर्व पुच नागाव गाव सांगितलं का बुलेटचं नाव येत येत होतं लोकांच्या तोंडातून, ती गाडी जमायला भरपूर येत त्रास झाला. तर योगायोगाने कुठेतरी गाडी आपली जुळून आली म्हणून गाडी जमली. तर दुसरी शर्तीची अपेक्षा नाही आपल्याला, आता आपण बैल भरतोय त्याच्यामध्ये जाऊया.
बरोबर. चला, तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.